झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
मुरुड ग्रामपंचायतीचे उपसरपंच हनुमंत बापू नागटिळक यांच्याकडून तलाठी भरतीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार. बातमी आहे लातूर जिल्हा प्रतिनिधी दत्ता गोरे यांच्याकडून. नुकत्याच झालेल्या तलाठी भरतीमध्ये मुरुडमध्ये या अगोदरच्या व आत्ताच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांना मोफत ग्रंथालयाची उभारणी केलेली होती. या ग्रंथालयात अभ्यास करून मुरुडचे नावलौकिक झाले असून महाराष्ट्र शासनाने तलाठी या पदासाठी भरती केली होती. त्याचा निकाल काल संध्याकाळी उशिरा जाहीर झाला. त्यामध्ये मुरुड येथील ग्रामपंचायतकडून सुरू करण्यात आलेल्या मोफत अभ्यासिका ग्रंथालयामधील विद्यार्थ्यांनी तलाठी भरतीमध्ये घवघवीत यश संपन्न केले आहे. त्यामध्येच महादेव कापसे यांचे धाराशिव जिल्हा तलाठी पदावर नियुक्ती झाली असून दुसरा विद्यार्थी निलेश कानडे हा विद्यार्थी सुद्धा या ग्रामपंचायत मुरुड उपक्रमांमधून साकारण्यात आलेल्या ग्रंथालयामध्ये अभ्यास करून अभ्यासाच्या जोरावर या विद्यार्थ्यांनी यश संपादन करीत तलाठी पदावर जालना जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये घवघवीत यश निर्माण केले आहे. त्याबद्दल ग्रामपंचायतीचे उपसरपंच हनुमंत बापू नागटिळक यांनी तलाठी पदावर नियुक्ती झालेल्या विद्यार्थ्यांच्या सत्काराचा कार्यक्रम ग्रामपंचायत कार्यालय मुरुड या ठिकाणी घेतला. यावेळी हनुमंत बापू नागटिळक यांनी त्यांचे विचार मांडून विद्यार्थ्यांचा सत्कार केला. यावेळी हनुमंत बापू नागटिळक, आबा नाडे, आनंद भैया कणसे, गाडे, लताबाई भोसले, बाळासाहेब जाधव व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयाचे कर्मचारी मस्के दादासाहेब नवनाथ यांनी सूत्रसंचालन केले. ग्रामपंचायत कार्यालयाकडून सत्कार केल्यामुळे निलेश कानडे या विद्यार्थ्यांनी आभार व्यक्त केले. झुंजार वार्ता न्यूज लातूरसाठी जिल्हा प्रतिनिधी दत्ता गोरे रिपोर्ट.
अभ्यासिकेचे विद्यार्थी हे तलाठी निवड झाले आणि म्हणलं या घेऊन लगे आपण सत्कार करू. आता अभ्यासिका ही मला वाटते दोन हजार एकोणीस एकोणीस जूनला झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता एक महिलांसाठी एक पलीकडे अभ्यासिका वर्ग चालू केला, त्याचं फर्निचर वगैरे आणि अतिशय मेहनतीने त्या ठिकाणी त्या ठिकाणी मुलं अभ्यास करतात आणि ज्याची कॅपॅसिटी नाही कुठंतरी लातूरला जाऊन ट्युशन लावणं, क्लासेस लावणं किंवा त्या ठिकाणी थांबणं, बाहेर शहरासारख्या ठिकाणी जाऊन शिक्षण घेणं किंवा ट्युशन घेणं वगैरे हे सुद्धा फार शेतकऱ्याच्या मुलाला हे कठीण झालेलं आहे. आणि म्हणून हे पूर्वी जी पूर्वीची जी बॉडी होती ग्रामपंचायत, त्यांनी अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला आणि एक चांगली सुसज्ज अशी इमारत त्या ठिकाणी खुर्ची, टेबल, पाणी सगळी व्यवस्था त्या ठिकाणी केल्यामुळं मुरुड आणि परिसर, मुरुड म्हणजे काय जवळपास ऐंशी टक्के मार्केट हे धाराशिव आणि कळंब तालुक्यावर चालतं. त्याच्यामुळे हे पळसप किंवा वाटवडा, वडगाव, निपाणी जे काय असेल ते काही परजिल्ह्यातलं वाटत नाही आम्हाला, कारण दैनंदिन व्यवहार हे सगळे मुरुडला चालतात आणि त्याच्यामुळे हे मुरुड एवढ्या मोठ्या नावारूपाला आहे. त्याच्या.